शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता सो प्रीमियम एनर्जी कंपनीचा सोलर या ठिकाणी बसवलेला आहे. आता काय होतं, बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट आल्या की भाऊ सोलर नेमका बसवायचा कोणता. आता त्याच अनुषंगानं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे की नेमका सोलर बसवण्यासाठी नेमकं करावं काय लागतं आणि दुसरी गोष्ट सोलर कुठल्या कंपनीचा बसवावा, कुठल्या पद्धतीचा बसावा, कशा पद्धतीचा असावा आणि जेणेकरून बसवल्यानंतर त्याची कशा पद्धतीने काळजी घ्यावी, ह्याच काय गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या कंपनीचे जे सोलापूर जिल्ह्याचे वेंडर आहेत मसवडे साहेब, ते या ठिकाणी आलेले आहेत वेळात वेळ काढून त्यांचा. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की नेमकं आता या ठिकाणी जर बघितलं तर प्रीमियम एनर्जी या कंपनीचा या ठिकाणी सोलर आपण बसवला आहे. आपण काय करतोय त्याच अनुषंगानं सगळ्या काय जी गोष्टी आहेत त्या आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे. सर्वात प्रथम साहेब, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत.
नमस्ते.
काय होतं, बऱ्याच शेतकरी बांधवांच्या डोक्यात एक संभ्रम राहतो की आता मार्केटमध्ये जर म्हणलं तर अनेक बरेचसे सोलरचं कंपनी आहेत, मग त्यातूनच जर सोलर जर बसवायचं म्हणलं तर सर्वसाधारण शेतकऱ्यांना काय होतं, संभ्रम राहतो की नेमका कुठला बसवायचा. मग काय होतं, कुठला तर बसवण्यापेक्षा मग ते पाण्याचा फ्लो जर कमी आला तर काय होतं, मग बसून पण त्याचा काय उपयोग नाही. तर एक तुमचा प्रीमियम एनर्जीचा जो सोलर बघितला मी या ठिकाणी, त्याचा पाण्याचा फ्लो पण बघतोय भरपूर आहे. तर एक वेगळे पण काय जे नवीन शेतकरी बांधव जे सोलर बसवणार आहेत त्यांच्यासाठी एक वेगळे पण आप तुमच्या सोलरचं काय सांगाल की जेणेकरून भविष्यात त्यांनी हा सोलर चूज करावा.
नमस्ते. सगळ्यात तर पहिल्यांदा मी माझी ओळख सांगतो. मी सीताराम मसवडे, बोरगाव. आपल्याकडे प्रीमियर एनर्जीची वेंडरशिप आहे सोलापूर जिल्ह्याची. प्रीमियर एनर्जीचा वैशिष्ट्य सांगायचं म्हणलं तर सगळ्यात कमी वेळेत सोलर मिळतो तुम्हाला. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की प्रीमियरच्या स्वतःच्या प्लेट्स येतात, आपल्या आपल्या कंपनीच्या स्वतःच्या प्लेट्स येतात. हे बघू शकता तुम्ही, प्रत्येक कंपनीच्या पाठीमागून व्हाईट प्लेट्स असतात. आपल्या प्लेट्स बायफेशियल येतात, त्यामुळे दोन्हीकडून लाईट तयार करतात. सगळ्यात महत्त्वाचं. नंबर दोन, आपल्या ह्या ज्या प्लेट्स येतात जब्बल पाचशे पस्तीस वॅटची आपण तीन एच पीला प्लेट देतो, त्यामुळं बत्तीसशे दहा वॅटेज तयार होतं, त्यामुळं पाणी चांगलं मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जी मोटर आणि स्टार्टर देतो तो इकोझेन कंपनीचा देतो, सगळ्यात ब्रँड कंपनी इकोझेन. आपले प्रीमियरचे पॅनल येतात आणि इकोझेनची मोटर येते.
पाण्याचा फ्लो म्हणलं आता आता बरेच मी बघितलं सोलर की ते मोबाईलवर ऑपरेट होतात, तर आपला तुमचा प्रीमियम एनर्जीचा जो काय पंप आहे तो पण मोबाईलवर ऑपरेट होतो ना, तर कशा पद्धतीने ऑपरेट होतो तो?
हो, मोबाईलवर ऑपरेट होतो पूर्ण. हे आपल्या कंपनीचं ॲप येतं इकोट्रोन नावाचं.
हम्म
याच्यात हा पंप आहे.
हम्म
इथून आत गेला तुम्ही की डायरेक्ट मोटर ऑन केली, हे बघा मोटर ऑन होती, पाईप
हम्म की ऑन होतो, त्यानंतर
ही मोटर ऑन झाली. जगाच्या कोणत्याही कॅ कान्याकोपऱ्यातून तुम्ही मोटर चालू बंद करू शकता.
शेतकरी बांधवांनो, आता एक तीन एच पीचा पंप या ठिकाणी बसवलाय आणि आता त्याचा फ्लो जर म्हणलं तर अशा पद्धतीनं मोटर जी आहे ती पाणी मारते. आता काय होतं, बरेच मी बऱ्याच ठिकाणी बघितलं, बऱ्याच कंपनीचं सोलर पण बघितलं, मी बऱ्याच ठिकाणी फिरतो, पण या ठिकाणी आता जर ह्या यांचा प्रीमियम एनर्जी ह्या सोलरचा जर फ्लो बघितला तर अशा पद्धतीचा फ्लो या ठिकाणी शेतकरी बांधवांनो आपल्याला भेटला जातो. त्यात ॲप्लिकेशनच्या द्वारे जगाच्या पाठीवर तुम्ही कुठे जरी असला तरी तुम्ही मोटार बंद किंवा चालू त्या ठिकाणाहून करू शकता.
करू शकता.
हा हा एक प्लस पॉईंट शेतकरी बांधवांनो, प्रत्येक मला वाटतं प्रत्येक सोलरला हा येत असेल.
हो, बऱ्यापैकी सोलरला येतो.
हा बऱ्यापैकी सोलरला येतो. तुम्ही जरी सोलर बसवला असेल कुठल्याही कंपनीचा तर त्या प्रतिनिधींना त्या कंपनीचं ॲप्लिकेशन घेऊन तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मोबाईलवरून बंद चालू करू शकता. साहेब, मला एक सांगा की काय होतं विषय आता, म्हणजे अनेक एक संभ्रम डोक्यात काय बसला शेतकरी बांधवांच्या की धरून चालला एक सोलर जो आहे तो एक दोन वर्षापर्यंत वर चांगला करतो, त्यानंतर प्लेटचं थिकनेस वगैरे काय कमी झालं म्हणजे डोक्यात राहतं लोकांच्या की त्यानंतर मोटरचा पंप वगैरे काम करायचा थोडासा कमी येतो, त्याला व्होल्टेज जर कमी पडलं तर मोटर पाणी कमी मारते, असं काय असतंय का?
असं कोणत्याही प्रकारचं असं काहीही नसतं. फक्त शेतकऱ्यांनी त्या सोलरचा मेंटेनन्स केला पाहिजे. मेंटेनन्स म्हणजे काय केलं पाहिजे की आठवड्यातून एकदा किंवा धूळ ज्या वेळेला प्लेट्सवर बसेल त्यावेळेला त्या प्लेट्स क्लीन केले पाहिजे. पण प्लेट्स क्लीन करताना काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. ती काळजी ही घेतली पाहिजे, एक तर तुम्ही पाणी टाकून धुणार असाल तर सकाळी सातच्या अगोदर त्या प्लेट्स धुतल्या पाहिजेत. नंबर दोन, तुम्ही कोणतीही टोकदार ब्रश किंवा ह्यानं त्या प्लेट्स नाहीत हे केल्या, रब केल्या नाही पाहिजेत किंवा अशा घासल्या नाहीत पाहिजेत, ह्या काळजी घेतली पाहिजे. आणि जर तुमच्या प्लेट्स क्लीन असतील ना तर नक्की तुम्हाला परफॉर्मन्समध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता येणार नाही शंभर टक्के. आणि तसं काय असेल ना तर तुम्ही कंपनीच्या प्रतिनिधीशी कॉन्टॅक्ट करू शकता, कोणते जे तुम्ही कंपनीचे बसवलं, आणि त्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट काढून देणार. तुमच्या सगळ्यात मेन परफॉर्मन्स कमी यायचा प्रॉब्लेम एकच राहतो की प्लेट्स घाण असतील तर. त्यानंतर जनरेशनच कमी असेल म्हणजे लाईटच निर्मिती कमी असेल तर नक्कीच सोलर तुमचा पाणी कमी पा पाणीच कमी चालणार तुम्हाला, हा प्रॉब्लेम राहतो.
ऑटोमॅटिकली पंप कमी चालणार.
बाकी काय नाही. शेतकऱ्यांनी फक्त आठवड्यातून एक दिवस तुम्हाला फक्त एक दहा मिनिटं लागतात पाणी टाकून स्वच्छ करून घेणे, बस एवढंच काम आहे फक्त सकाळ, बाकी काही नाही.
अं, साहेब, आता मला एक सांगा की अनेक शेतकरी बांधवांच्या ह्या पण मला कमेंट आल्या की भाऊ आम्हाला सोलर साठी अप्लाय करायचा आहे, तर त्यांनी कुठल्या म्हणजे त्यांनी कुठल्या वेबसाईटवर वगैरे जाऊन कशा म्हणजे सोलरसाठी कुठे अप्लाय करावा लागतो?
तुम्ही सोलरसाठी अप्लाय स्वतःही करू शकता, पण स्वतः करण्यापेक्षा तुम्ही एक काम करा, जे गावातील सी महाई सेवा केंद्र आहेत त्यांच्याकडे जावा, त्यांच्याकडून अप्लाय करा. त्याच्यासाठी नॉमिनल डॉक्युमेंट लागतात. डॉक्युमेंट काय लागतात? तुमचा सात बारा लागतो, आधार कार्ड लागतं, बँक पासबुक लागतं आणि पासपोर्ट साईज फोटो लागतो आणि सामायिक जमीन असेल तर एक ॲफिडेविट लागतो. एवढेच डॉक्युमेंट लागतात. आता तर मागेल त्याला तुम्हाला तीन महिन्याच्या सोलर बसून जाईल तुम्ही अप्लाय केल्यापासून. सगळ्यात प्लस पॉईंट सांगायचं म्हणलं तर.
सर्वसाधारणपणे साहेब मला एक सांगा अजून एक, की आता ह्याची किंमत म्हणलं तर तीन एच पी म्हणजे डिफरंट याच्या किमती राहणारच आहेत, तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी. तर बेसिक याची किंमत किती कुठून स्टार्ट होते,
ओके, आपली किंमत आपली म्हणण्यापेक्षा सगळ्यांचीच किमती सांगतो मी. नॉमिनल सगळ्यांची किंमत ही सग सगळ्या सेमच असते, कारण हे पेमेंट जातं ते महावितरणला जातं आपलं किंवा मेडाला जातं. ह्याची किंमत तीन एच पीची बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये राहते, पाच एच पीची बत्तीस हजार पंच्याहत्तर राहतं आणि साडेसात एच पीची चव्वेचाळीस हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये राहते सर्वसाधारण. आणि हे झाली ओपनसाठी. आणि कास्टमध्ये जर असेल तर ह्याच्या निम्मी राहते, म्हणजे पाच टक्के ह्याच्या निम्मी.
म्हणजे किती?
हे जे तुम्हाला सांगितलं ह्याच्या निम्मी राहते.
हा, बावीस हजाराच्या नेहमी.
कास्टमध्ये बावीस हजाराच्या निम्मी, आता हे त्यांनी निम्मीच भरलेली.
हा हा.
हा जो शेतकरी ह्या कास्टमधला आहे, यांनी निम्मेच पेड केलेत, म्हणजे अकरा साडे अकरा हजार रुपये बसवले. साडे अकरा हजारात ह्या शेतकऱ्याला हा प्लांट मिळालाय, प्लस पाच वर्ष वॉरंटी मिळाली याची टोटल.
आता वॉरंटी म्हणजे नेमकं काय? आता कसं राहतं साहेब, या ठिकाणी बघितलं हा प्लेट आहेत काचाच्या आहेत, बरोबर.
हो हो.
जर यदा कदाचित एखाद्या शेतकऱ्याकडून फुटल्या तर कसं राहतं, विहिरीचं काम वगैरे आसपास चालू राहतं, एखादा दगड आला पडला त्याला वॉरंटी वगैरे राहते का, म्हणजे कसं राहतं?
ह्याला वॉरंटी म्हणजे काय राहतं तुम्हाला खरं सांगतो, पाच वर्षाचा इन्शुरन्स राहतो, पाच वर्ष इन्शुरन्स क्लेम राहतो. तुमची असं जर काय झालं, एखाद्याने मुद्दाम फोडली, चोरी झाली, नुकसान केलं, तर त्याचा तुम्ही पंचनामा करून चोवीस तासाच्या आत त्या प्रतिनिधीला देणं हे तुमचं काम राहतं पहिल्यांदा. आणि बाकी ह्याची मेंटेनन्सची वॉरंटी कंपनीकडे राहते पाच वर्षाची. ह्याची प्लेट्सची वॉरंटी अशी राहते की पाच वर्ष तुम्ही जर प्लेट्स फुटल्या किंवा काय झालं तर पाच वर्षात तुम्ही एकच काम करायचं असतं, ते म्हणजे तुमच्याकडून फुटल्या किंवा मुद्दाम कोणी फोडल्या, कसं होतं शेजाऱ्यांनी फोडल्या किंवा मुद्दाम कोणी नुकसान केलं तर तुम्ही त्याच्यासाठी एक पंचनामा करायला लागतो गावच्या पोलीस पाटलाकडून.
हम्म.
आणि पंचनाम्याची प्रत आम्हाला चोवीस तासाच्या आत त्या तुमच्या कंपनीच्या प्रतिनिधीकडे हस्तगत करावी लागते, म्हणजे द्यावी लागते. त्यानंतर इन्शुरन्स क्लेम होतो. राहिला विषय मोटरचा, स्टार्टरचा, त्याची वॉरंटी पाच वर्षाची असेल. पाच वर्षात मोटर जळू द्या, काहीही प्रॉब्लेम येऊ द्या, ती सर्व्हिस आम्ही तुम्हाला देणार, तेही घरी तुमच्या जिथं सोलर आहे तिथं, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही.
शेतकरी बांधवांनो, ह्याच ह्या म्हणजे हा व्हिडिओ बन बनवण्यापाठीमागचा हाच मुद्दा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचं मला म्हणजे मी ज्या ठिकाणी जातो त्या ठे- शेतकरी बांधवांशी मी जरा चर्चा केली की सोलर बसवायचा म्हणजे बसवून घ्या तुम्ही सुद्धा, गरज आहे. लाईटीचा आता जर प्रॉब्लेम बघितला तर भरपूर होतो, उन्हाळ्यात त्रास पण होतो. आणि दुसरी गोष्ट मग त्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय आलं साहेब की नाही का कालांतरानं असं तुम्ही जी सिच्युएशन म्हणला ना सांगितली ना त्याचप्रमाणे काय गोष्टी झाल्या तर ते त्यांना थोडंसं म्हणजे कॉस्टली वाटते नाही का, म्हणजे जळणार मोटर किंवा स्प्लेट काय झालं तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही म्हणजे हे आपल्याच फक्त सोलरला आहे का अदर कुठल्याही सोलरला सगळ्या सिस्टीम आहे?
हे नाही नाही हे सगळ्या सोलरला हेच सिस्टीम राहते. पाच वर्षाची गॅरंटी राहते प्रत्येक सोलरला, कुठल्याही कंपनीचा सोलर असतो पाच वर्ष हेच सिस्टीम राहते. असं नाही की एक वर्ष किंवा माझ्याच सोलरला, प्रत्येक सोलरला हीच क्रायटेरिया आहे प्रत्येकाला.
हां, हाच क्रायटेरिया आमचा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आहे. कारण काय होतं की जर माहीतच नसलं तर शेतकरी मग ह्याच्यापासून दूरच राहणार आणि हा सोलर जो आहे तो कधीही बसवणार नाही. साहेब मला एक सांगा की आता लोकांनी आपला सोलर म्हणजे का बसवा, ह्याच्यात दुसरे काय प्लस पॉईंट काय सांगाल तुम्ही आज?
सगळ्यात महत्त्वाचं आपला आपली जलद सर्व्हिस आहे. सर्वसाधारण जी एस आर अप्रुव्हल आल्यापासून आपण दोन महिन्याच्या आत सोलर शेतकऱ्यांना बसवून देतो. खूप सारे शेतकऱ्यांना बसवून पण दिलेत मी. आपल्या म- माळशिरस तालुक्यात खूप सारे शेतकरी असे आहेत की त्यांनी माउथ पब्लिसिटी केली की हा माणूस लवकर सोलर बसवतो. प्लस सगळ्यात महत्त्वाचं आपला सोलर पाणी खूप देतो, कारण ह्या बायफेशियल प्लेट्स येतात त्यामुळं, बाकी काही नाही. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं सर्व्हिस. सर्व्हिसला आपण कुठेही कमी पडत नाही. आमची टीम आहे, खूप चांगलं रिस्पॉन्स आहे. आणि स्ट्रक्चर बाकी सरांनी बघितलं की बसवायची पद्धत, बाकी इन्स्टॉलेशनची पद्धत, हे सगळे सरांनी बघितलं की आपण इन्स्टॉलेशन प्रॉपर करतो, असं काही करत नाही. मुलं माझी प्रशिक्षित टीम आहे, त्यामुळं असं नाही की काहीतरी केलं कुठंतरी काहीतरी करून दिलं, असं नाही चालत. मला पण चालत नाही त्या गोष्टी.
साहेब खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण काय होतं, कष्ट आणि कुठल्याही क्षेत्रातलं जर माणूस काम करत असाल तर काळजीपूर्वक करणं आणि लोकांपर्यंत पोहोचणं आणि लोकांना वेळ देणं हे खरंच गरजेचं राहतं. आम्ही पण त्याच अनुषंगानं महाराष्ट्रभर फिरत असतो, लोकांना वेळ देतो, लोकांची कामं खात्रीपूर्वक करतो. त्याच अनुषंगानं तुम्हीही तशाच पद्धतीचं काम करता. या ठिकाणी जर बघितलं शेतकरी बांधवांनो, खुडूस तालुका माळशिरस म्हणजे माझ्या स्वतःच्या गावात सोलापूर जिल्ह्यात या ठिकाणी त्यांनी सुभाष कांबळे साहेब आहेत, त्यांच्या प्लॉटवर या ठिकाणी त्यांनी तीन एच पीचा सोलर या ठिकाणी बसवला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे ते स्ट्रक्चर जे आहे त्यांनी या ठिकाणी उभा केलंय. आणि दुसरी गोष्ट, पाणी तर आता तुम्ही बघितलं, मोटर भरपूर प्रमाणात पाणी मारते. काय होतं जर मग दुसरा कुठलाही तुम्ही घेऊ शकता, महाराष्ट्र शासनाचा प्रत्येक सोलरला सबसिडी आहे, पण जर त्यातले त्यात हा जर घेतला प्रीमियम एनर्जीचा तर तुम्हाला पाण्याचा फ्लो जो आहे तो जास्त मिळेल. आणि दुसरी गोष्ट, पाण्याचा फ्लो बरोबर महत्त्वाचं काय राहतं, उद्या काय ह्याला मेंटेनन्स झाला तर सर्व्हिस मिळणं खूप गरजेचं राहतं. प्रीमियम एनर्जीचा जर सोलर जर तुम्ही बसवला, मसवडे साहेबांशी जर तुम्ही कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला सर्व्हिस ही त्याचं मेंटेनन्स झाल्यानंतर सर्व्हिस ही लवकरात लवकर भेटेल. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जो होणारा भविष्यात त्रास आहे तो या ठिकाणी कमी होईल. धन्यवाद साहेब, तुम्ही आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आला, आम्हाला सोलरबद्दल माहिती दिली. कसं राहतं की बऱ्याचशा लोकांना ह्याच्या अगोदर माहीतच नव्हतं की नेमकं सोलर विषयी नेमकं काय असतं किंवा कशा पद्धतीनं काय गोष्टी कराव्या, तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी समजावून सांगितलं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हीही सोलर घेताना काय गोष्टींची काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा भविष्यात जाऊन कुठल्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे. तर अशा पद्धतीनं तुम्ही जरी प्रीमियम एनर्जीचा सोलर जर बसवला तरी सुद्धा तुम्हाला शंभर टक्के त्याचं बेनिफिट चांगलं भेटणार आहे.